नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, तुमच्या अखेर ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा संपली असून तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता किती तारखेला, किती रुपयांचा व नेमक्या राज्यामध्ये किती पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येईल याची अधिकृत अशी माहिती स्वतः या खात्याच्या मंत्री आदिती तटकरे यांनी काल जाहीर केली आहे. काल त्या पत्रकारांशी संवाद साधत होत्या आणि त्यांचा तो व्हिडिओ देखील आपल्याकडे उपलब्ध आहे आणि तो व्हिडिओ तुम्ही या व्हिडिओमध्ये पुढे पाहू शकता. तर मग नेमक्या किती तारखेला हा ऑगस्ट महिन्याचा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यामध्ये येईल आणि यासाठी राज्यामध्ये आता किती लाख महिला पात्र झाल्या आहेत आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्यासाठी पात्र आहात का नाही हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला केवळ दोन मिनिटे वेळ काढून आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि आजची अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट सविस्तरपणे जाणून घ्यायचे आहे. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया लाडकी बहीण योजनेबद्दलची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट. तर मग लाडक्या बहिणींनो, मागील चार दिवसापासून संपूर्ण राज्यभर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असणाऱ्या बहिणींची अंगणवाडी सेविकांच्या मार्फत पडताळणी सुरू आहे व बहुतेक जिल्ह्यामध्ये ही पडताळणी पूर्ण देखील झाली असून हा डाटा आता अंगणवाडी सेविकांनी राज्य सरकारच्या महिला आणि बालविकास विभागाकडे सुपूर्द केला आहे आणि यानुसार कालपासून हा डाटा तपासण्याची आणि पडताळणीमध्ये किती महिला पात्र झाल्या आहेत याची माहिती लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर अपलोड करण्यामध्ये आली आहे. आणि यानुसार सद्यस्थितीला या योजनेअंतर्गत दोन कोटी पाच लाख महिला पात्र ठरल्या असून यांच्या बँक खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे पैसे राज्य सरकारच्या मार्फत आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. तसेच राहिलेल्या काही जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींच्या देखील डाट्याची तपासणी राज्य सरकारच्या मार्फत सुरू असून हा देखील डाटा आज पोर्टलवर अपलोड करण्यामध्ये येईल आणि या अंतर्गत ज्या पण महिला पात्र होतील त्यांचे देखील बँक खात्यामध्ये ऑगस्ट महिन्याचा हप्ता राज्य सरकारच्या मार्फत जमा करण्यामध्ये येणार आहे. अशा प्रकारची माहिती देखील सध्या समोर येत आहे. तर मग लाडक्या बहिणींनो, तुमच्या मनामधील सर्वात मोठा प्रश्न म्हणजे लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा हप्ता किती तारखेपासून वाटप करण्यामध्ये येईल. तर मग सध्या समोर येत असलेल्या माहितीनुसार तुम्हाला या ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे येणाऱ्या वीस तारखेपासून ते चोवीस तारखेपर्यंत कधीही या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे पैसे वाटप करण्यामध्ये येऊ शकतात अशा प्रकारची प्राथमिक माहिती सध्या समोर येत आहे. कारण की काल स्वातंत्र्य दिना दिवशी महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे पत्रकारांशी संवाद साधत होत्या, त्यावेळेस त्यांनी याबद्दलची माहिती जाहीर केली की राज्य सरकार ऑगस्ट महिन्यासाठी पात्र असणाऱ्या महिलांची सध्या माहिती घेत आहे व हप्ता वाटप करण्याची तयारी देखील सुरू आहे. त्यामुळे तुम्हाला या ऑगस्ट महिन्याच्या पुढील आठवड्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे जमा होतील अशा प्रकारची माहिती स्वतः महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी जाहीर केली आहे. त्यामुळे तुमची आता प्रतीक्षा संपली असून तुम्हाला ऑगस्ट महिन्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या दीड हजार रुपयांचे वितरण करण्यामध्ये येईल अशा प्रकारची माहिती सध्या समोर येत आहे. तर मग अशा प्रकारची लाडकी बहीण योजनेबद्दलची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज बातम्या पाहण्यासाठी लगेच आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.